आपली संस्कृती, आपले संस्कार सदा राहू दे आपल्या सोबत. भारताच्या महान ग्रंथांचे आणि काव्यांचे संपूर्ण संकलन. सबस्क्राईब करा tilak.
तू आपल्या सेनेसहित ह्या यज्ञ अश्वाच्या सुरक्षिततेसाठी त्याच्या मागे मागे जाशील. हा पुण्यात्मा अश्व स्वेच्छेने जिथे कुठेही जाईल तिकडे त्याला जाऊ दे. मार्गात ह्याच्या मस्तकावर लिहिलेलं आव्हान वाचून जर कोणी ह्याला अडवण्याचा प्रयत्न केला तर तुला त्याच्याशी युद्ध करून ह्या अश्वाला स्वतंत्र करावं लागेल. हे पहा, आपल्या रघुकुलात हरण्याची रीत नाहीये, म्हणून माझ्यासमोर विजयी होऊनच परत ये.
महाराज, यज्ञाच्या अश्वाला बोलावलं जावं.
लक्ष्मण,
जशी आज्ञा.
हे यज्ञाच्या महान अश्वा, तू चारही दिशांना रघुकुलाचं यश पसरव आणि दिग्विजय प्राप्त कर. शत्रुघ्न, तू आपल्या सेनेसहित ह्या यज्ञ अश्वाच्या सुरक्षिततेसाठी त्याच्या मागे मागे जाशील. हा पुण्यात्मा अश्व स्वेच्छेने जिथे कुठेही जाईल तिकडे त्याला जाऊ दे. मार्गात ह्याच्या मस्तकावर लिहिलेलं आव्हान वाचून जर कोणी ह्याला अडवण्याचा प्रयत्न केला तर तुला त्याच्याशी युद्ध करून ह्या अश्वाला स्वतंत्र करावं लागेल. हे पहा, आपल्या रघुकुलात हरण्याची रीत नाहीये, म्हणून माझ्यासमोर विजयी होऊनच परत ये. तुझ्या परतण्यापर्यंत ही यज्ञपूजा नित्य नियमाने सुरू राहील आणि ह्या दिग्विजयी अश्वाच्या परतण्यानंतरच ह्या यज्ञाची पूर्णाहुती होईल. सूर्यवंशाची कीर्ती पताका आता तुझ्या हातात आहे, तिला झुकू देऊ नकोस.
जा, भगवंत तुझे रक्षण करो.